जळगाव येथील डॉक्टर संगीता महाजन जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था जळगाव कला शिक्षक सुनील दाभाडे कला शिक्षक प्राध्यापक आर एस पाटील या तिघांची राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली व शालेय शिक्षण विभाग मंत्रालय महाराष्ट्र शासन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पन्नासावी राष्ट्रीय बाल वैज्ञानिक प्रदर्शनी दोन हजार तेवीससाठी साठी निवड झाली आहे या प्रदर्शनामध्ये वारली पेंटिंग चित्र लावली जाणार आहेत हे प्रदर्शन सव्वीस ते तीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत श्री छत्रपती श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल पुणे येथे होणार आहे डॉक्टर संगीता महाजन आदर्श कला शिक्षक सुनील दाभाडे कलाशिक्षक प्राध्यापक आर एस पाटील यांची निवड झाल्याबद्दल डायटचे प्राचार्य डॉक्टर अनिल झोपे डॉक्टर सी डी साळुंके डॉक्टर भावसार मॅडम डॉक्टर कविता बोरसेमानव सेवा मंडळ अध्यक्ष डॉक्टर आर एस डाकलिया सचिव विश्वनाथ जोशी सर्व पदाधिकारी सदस्य प्राथमिक मुख्याध्यापिका माया अंबटकर मु माध्यमिक मुख्याध्यापिका प्रतिभा सूर्यवंशी बालवाडी मुख्याध्यापिका मुक्ता पाटील शिक्षणशास्त्र विद्यालयाचे संस्था अध्यक्ष सर्व पदाधिकारी प्राचार्य सोनावणे मॅडम तसेच सर्व शिक्षक कर्मचारी यांनी अभिनंदनाचा वर्षाव केला